अनेक उपाय धरी सद्गुरूंचे पाय. सद्गुरूंच्या शरणागतीशिवाय शिष्याला दुसरा कुठलाही उपाय नाही. त्यांनी सर्वस्व आपल्या सद्गुरूंच्या ठिकाणी अर्पण केलं पाहिजे आणि सद्गुरूला सर्वस्व मानलं पाहिजे. सद्गुरूंची आज्ञा त्याच्यासाठी शिरसावंद्य असली पाहिजे. सद्गुरू जे सांगतात ते त्याच्या अनुभवाचे बोल असतात. शिष्य सद्गुरूनं जे अनुभव घेऊन सद्गुरू पण प्राप्त केलेलं असतं त्याच्यासाठी शिष्याला एवढी खडतर तपश्चर्या करण्याची गरज पडत नाही. सद्गुरू स्वतःचे अनुभव आपल्या शिष्याला देतात आणि त्याला समृद्ध करत असतात. हे सद्गुरूंचं देणं आहे आणि हे शिष्यानं लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. भगवान व्यास आणि जैमिनी गुरु शिष्यांची जोडी शास्त्र लिहायला बसले. शिष्याने आपल्या बुद्धीची कुवत जाणली पाहिजे. जैमिनी ऋषी हे विद्वान होते, त्यांना असं वाटायचं की मी माझ्या गुरुपेक्षा थोडासा सरस. शास्त्र लिहायला बसले. लिहित असताना एक श्लोक व्यासांनी सांगितला, बलवान इंद्रियग्राम विद्वांसमपि कर्षती. थांबले जैमिनी, म्हणले गुरुदेव हे काय मला पटत नाही तुम्ही जे सांगताय ते. त्याचा अर्थ असा आहे, इंद्रिय हे बलवान आहेत आणि ज्ञानी माणसाला सुद्धा ते बाधित करू शकतात. त्यांनी सांगितलं असं होऊच शकत नाही. जर एखादा ज्ञानी असेल तर त्याला इंद्रियांची बाधा कशी होईल? त्याचा जो वचक इंद्रियांवरती आहे तो कसा सैल होईल? मान्य नाही म्हणले. व्यासांनी सांगितलं, अरे बाबा माझ्या अनुभवाचे बोल येथे, मी तुला शास्त्र लिहायला सांगतोय याचा अर्थ काही विनाकारण काहीतरी मी नियम सांगतोय असं नाहीये. की सत्य परिस्थिती आहे की ज्ञानी माणूस जरी असला तरी त्याला इंद्रियांची बाधा होऊ शकते. त्यांनी सांगितलं, जैमिनींनी सांगितलं, मी ज्ञानी आहे, तुम्हाला असं वाटतं मला इंद्रियांची बाधा होऊ शकते? तुम्ही ज्ञानी आहात, तुम्हाला असं वाटतं तुम्हाला इंद्रियांची बाधा होऊ शकते? व्यासांनी सांगितलं, तुला लिहायचं नसेल तर लिहू नको, पण जागा रिकामी ठेव, पुढचं सांगतो म्हणले. पुढचं शास्त्र सांगितलं, लिहिलं. काही दिवसानंतर आश्रमामध्ये जैमिनी ऋषींशिवाय दुसरं कोणीच नाही. जोर जोरात विजांचा कडकडाट होऊ लागला, वारं सुटलं, जोराचा पाऊस सुरू झाला. व्यासही त्या ठिकाणी नाहीत, कुठला शिष्यही नाही आणि अन्य कोणी सेवक सुद्धा त्या ठिकाणी. जैमिनी एकटेच त्या आश्रमामध्ये. वाऱ्यामुळे दार उघडझाप होऊ लागली, धड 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 वाजू लागलं. जैमिनीने विचार केला, दार बंद करू म्हणजे हा आवाज बंद होईल. दार बंद करण्यासाठी जेव्हा दारापाशी आले, समोरच्या झाडाखाली एक तरुणी पावसामध्ये भिजलेल्या अवस्थेमध्ये त्यांना दिसली.
त्यांनी असा विचार केला की आपण जर का ह्या तरुणीला आत घेतलं नाही तर हिच्यावरती वीज पडेल किंवा हिला सर्दी होईल किंवा ही आजारी पडेल. आणि त्यामुळे सांगितलं, हे देवी, बाहेर गेले, सांगितलं की तुम्ही आतमध्ये आश्रमात या आणि आश्रमात थांबा. त्या स्त्रीनं विचारलं, आपलं लग्न झालंय? नाही नाही म्हटले, ब्रह्मचारी आहे, आतापर्यंत लग्न झालेलं, सद्गुरूंच्या सेवेमध्ये असतो. मग तुमचे सद्गुरू असतील आश्रमामध्ये? नाही नाही, म्हणजे कोणीच नाही आहेत. कोणीच नाही, कोणी स्त्री तुमच्या आश्रमात अजिबात नाही म्हटले. मग अजून कोणी शिष्य सेवक वगैरे कोणीच नाही म्हणले. तिने सांगितलं, मग मी तुमच्या घरात कशी येऊ शकते, आश्रमात कशी येऊ शकते? तुम्ही एक पुरुष आहात, मी एक स्त्री आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण एका खोलीमध्ये राहणं योग्य नाही. असं म्हटल्याच्या नंतर जैमिनीने सांगितलं, माझ्या बाबतीमध्ये तुम्ही असा विचार करू नका हे देवी, मी वैराग्यशाली आहे, मला प्रत्यक्ष परब्रह्माचं ज्ञान झालेलं आहे माझ्या सद्गुरूंच्या कृपेनं, माझ्या मनामध्ये काही विचार येत नाही. तुमची अवस्था बघितली आणि तुम्हाला वाईट, तुम्हाला काही काही होऊ नये याच्यासाठी मी तुम्हाला सांगतोय. तिने सांगितलं, बघा, हो हो, काही हरकत नाही. आतमध्ये आले, दार वाजत होतं म्हणून दार बंद केलं. ती तरुणी भिजल्यामुळे थरथर कापत होती. असा विचार त्या जैमिनीने केला की हिला जर का शेकोटी करून दिली तर थोडीशी हिची काय होईल, ही सर्दी जी आहे ही कमी होईल, थंडी जी आहे ते कमी होईल. शेकोटी करून दिली. हेही बाहेर भिजले होते, हेही शेकत बसले. गप्पा सुरू झाल्या. जैमिनीने विचारलं, तुमचं लग्न झालंय? नाही म्हटलं. माझं पण नाही झालं म्हणे. बरं. जैमिनींच्या मनामध्ये असा विचार आला की आश्रमामध्ये कोणीच नाही, आपण जर का या स्त्रीचा भोग घेतला कोणाला कळणार आहे? म्हणून त्यांनी भावना व्यक्त केली की मला तुमच्या शरीराचा भोग घ्यायचा आहे. तिने सांगितलं, मी तुम्हाला म्हटले होते की तुमच्याबरोबर मला यायचं नाही, पण तुम्ही ऐकलं नाहीत म्हणले, माझं कारण सांगून तुम्ही आतमध्ये आणलं. त्यांनी सांगितलं, नाही, बाहेर माझी ही भावना नव्हती, पण आता मला वाटू लागलं, काय करू. तिने सांगितलं, बघा, मी एका चांगल्या कुळातली स्त्री आहे आणि जोपर्यंत माझं लग्न होत नाही तोपर्यंत परपुरुषाला मी स्पर्श करू देणार नाही. त्यांनी सांगितलं, मग लग्न करून टाकू म्हणले आपण. लग्न आमच्याकडे वेगळी पद्धत आहे म्हणे. काय तुमच्याकडे काय पद्धत आहे? तिने सांगितलं, जो नवरा असतो त्यांनी नवरीला खांद्यावर बसून ज्या ठिकाणी अग्नी प्रज्वलित झालेला आहे त्या घराला 3 वेळा प्रदक्षिणा करायच्या म्हटले. बाहेर पाऊस पडत होता, परंतु यांच्या मनामध्ये कामवासना जागृत झालेली. त्यांनी सांगितलं, काही हरकत नाही, पण हा अग्नी इथं प्रज्वलित आहे, देव तर सगळीकडे, हा मी ब्राह्मण, इथंच लग्न करू नाही, अशी क्रिया आहे तर आमचं लग्न होतं, आणि लग्न झाल्याशिवाय मी तुम्हाला शरीराला स्पर्श करू देणार नाही. ठीक आहे, निघाले, खांद्यावर बसवलं त्या स्त्रीला. कामातुराणाम न भयम न लज्जा. कामातुर माणसाला कोणाचं भय असतं ना कोणाची लाज असते. पटापट 3 प्रदक्षिणा पूर्ण करू म्हणून त्या स्त्रीला घेऊन ते पटापटा पटापटा पळू लागले. एक प्रदक्षिणा झाली, 2 प्रदक्षिणा झाले, तिसऱ्या प्रदक्षिणेच्या वेळी कानाला काहीतरी केस लागू लागले. असं बघितलं तर पांढरे केस दिसले, वर बघितलं तर व्यास ऋषी खांद्यावर बसलेले. आणि विचारलं, बाबा बलवान इंद्रिय ग्राम विद्वांसमपि कर्षती, लिहू का लिहू नको? <laughs> विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई. सद्गुरुसी शरण.